गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Maharashtra त गेल्या काही दिवसापासून पावसाचा जोर काहीसा कमी असल्याचं चित्र दिसत असलं तरी हवामान विभागानं राज्यातील काही भागांसाठी आज तीस जुलै रोजी पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. कोकण घाटमाथा आणि विदर्भात आजही मुसळधार पावसाची शक्यता असून भारतीय हवामान विभागाने या भागांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. नागरिकांनी सतर्क राहून आवश्यक ती काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी तसेच पुणे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावरील भागांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असून दरड कोसळणे, झाडे उन्मळून पडणे तसेच वाहतुकीला अडथळा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उत्तर मध्य Maharashtra तील काही घाटमाथ्यावरही अतिमुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी गरज नसताना घराबाहेर पडू नये आणि हवामान खात्याच्या सूचनांचे पालन करावे. तसेच राज्यात इतर ठिकाणी पावसाचा जोर थोडा ओसरला असला तरी विदर्भात मात्र पा पाऊस जोरात सुरू आहे. आज संपूर्ण विदर्भासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून सततच्या पावसामुळे पिकाच्या वाढीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांनी आपल्या पिकांवर विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. मराठवाड्यातील बीड, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उर्वरित Maharashtra मध्ये मोठ्या पावसाचा धोका नाही. या भागांसाठी ग्रीन अलर्ट जारी करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.